काय करायला?
नमस्कार साईनाथ दादा, आशुतोष नमस्कार, मी आलो, हाय. पार्वतीताई नमस्कार, संतोष हाय, पार्वतीताई हाय. जेवण झाले का? नाही झालं, जेवण बनवून झाले, जेवायचं आहे. साईनाथ दादा बोला, कसे आहात? बऱ्याच दिवसातून लाईव्हला भेट दिली. नमस्कार नमस्कार सीसी welcome. नमस्कार पार्वतीताई बोला. योगेश नवले, योगेश दादा नमस्कार. जाऊ का मी, थोडं काम आहे बया. <laughs> जेवण झालं का काकी? नाही जेवण कुठलं, एवढ्या लवकर जेवण असतं होय? देत नाही म्हणलं का? पार्वती ताई म्हणतात इकडे बँड वाजत आहे ताई, आवाज येत नाही. ओके. आणि ताई झाला का स्वयंपाक? मी जेवायला येत आहे. काय भाजी आहे? टमॅटोची भाजी केली आहे, टोमॅटोची भाजी. पार्वती ताई सपोर्टिंग. एक मिनटं, एक कॉल करायचा आहे, मी नंतर लाईव्ह घेते. हा.